विजय झाला पाहिजे, सनातन धर्म हा वाढला पाहिजे आणि या सनातन धर्मामध्ये सुसंस्कार हे आपल्या मुलाबाळांना मिळाले पाहिजे. हेच पूर्ण सात दिवसाचं जी कथा सांगितली ती ऐकली आणि याच्या पुढं या नवापूर शहरात या पंचक्रोशीमध्ये सर्व शिवभक्त तयार होतील, प्रभू रामचंद्राचे भक्त तयार होतील, राधेकृष्णाचे भक्त हे तयार होतील, सुसंस्कृत परिवार या नवापूर तालुक्यामधनं येणाऱ्या पिढी, हजारो पिढी आपल्या घडतील असं कार्य या माझ्या माता भगिनी केल्याशिवाय राहणार नाही, असंच या निमित्ताने सांगतो. सांगावंसं एवढंच आहे की हा इतका जेव्हा जनसमुदाय बघतो तेव्हा आम्हाला सुद्धा वाटतं की नाही, कुठंतरी आपल्यामधली माणुसकी आहे, कुठंतरी आपल्यामध्ये धार्मिकता आहे आणि ही धार्मिकता तुम्ही आपण सगळ्यांनी जोपासली गेली पाहिजे. पण जसं महाराजांनी सांगितलं की केव्हाही आपला हात असा असला पाहिजे, केव्हाही आपण दिलं गेलं पाहिजे आणि जेव्हा आपण दान देतो त्याचं पुण्यसुद्धा हे आपल्या परिवाराला मिळत असतं. येणाऱ्या दिवसामध्ये जिथं जिथं धार्मिक कार्यक्रम होतील, जिथं जिथं आपले मंदिरं बांधले जातील त्या ठिकाणी प्रत्येकाने सढळ हाताने मदत केली पाहिजे आणि असे एक नाही हजारो कार्यक्रम हे तुमच्या सर्वांच्या साक्षीने झाले गेले पाहिजे. कुठेही या गोष्टीसाठी आर्थिकता कमी असायला नको, कारण जर भगवंतच आपल्याला श्वास देत आहे, जर भगवंतामुळेच आपलं सगळं होत आहे, तर येणारा पैसासुद्धा हा भगवंताच्या कृपेने येत आहे आणि तो जर त्याच्या सेवेसाठी जर कामात नसला तर तुमचं आमचं आयुष्य काय कामाचं, तुमचं आमचं आयुष्य काय कामाचं. म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये जिथं जिथं धार्मिक कार्यक्रम असेल, जिथं जिथं मंदिर होत असतील, जिथं जिथं भंडारा होत असेल, फुल नाही फुलाची पाकळी आपण ही सेवा म्हणून दिली गेली पाहिजे. आपण कोणावरती उपकार करत नाही, पण हे आपलं कर्तव्य समजतो का आपण सनातन हिंदू धर्मामध्ये आपण जन्मलो आहे आणि प्रत्येकाला इहलोकामध्ये जायचं आहे आणि जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्याबरोबर आपली प्रॉपर्टी, आपलं कोणीही येणार नाही, स्वतःचं कफनसुद्धा येणार नाही, येईल तर ते फक्त त्याचं कर्म त्याच्याबरोबर येईल. म्हणून कर्म मिळवत राहा, कर्म करत राहा, हेच या शिवमहापुराण कथेच्या निमित्ताने महाराजांनी सांगितलं. खरंच महाराजांचं, ललित महाराजांचं मनापासून धन्यवाद, आभार मानतो की या सनातन धर्मामध्ये आपल्यासारखे हजारो संत आहेत आणि या संतांमुळे ही प्रजा आज सुखी आहे, म्हणून त्या संतांना सुद्धा वंदन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो आणि पुनश्च ललित महाराजांना विनंती करतो की येणाऱ्या दिवसामध्ये नवापूरकरांसाठी आपण पुनश्च यावं आणि त्याच्यासाठी आमचं नवापूरकर तन मन धनाने सेवा करायला तयार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.